सगळ्यांना रामकृष्ण हरी. आजचा हा लक्ष्मी वात्सल्य सेवाभावी संस्थेचा हा सातवं वर्ष आहे आणि गेले 7 वर्ष आम्ही तालुक्यातून सगळे वारकरी सांप्रदायिक मंडळ जे आहेत ते सगळ्यांना वारकरी म्हणून आम्ही मग त्या ठिकाणी आमच्या काही महिला आहेत, पुरुष आहेत, काही बालक आहेत, पंढरपूरच्या यात्रेसाठी आम्ही घेऊन जात असतो. आणि ह्या सेवाभावी संस्थेमध्ये जे सर्व माझे सहकारी आहेत ते निस्वार्थी काही मोबदला न घेता ते काम करत असतात. मी माझ्या आई वडिलांना कधी पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही, पण आज त्यांच्याच रूपाने अनेक जे गृहस्थ आहेत, ज्यांचं वय 75-80 आहेत, असे ज्या वेळेला ही लोक माऊलीसारखी जातात तर त्यांच्यामधून मला माझे आई वडील पंढरपूरला गेल्यासारखे वाटतात. आणि ह्या सगळ्या.